फोर व्हीलर गाडीची तुटलेली चावी रिपेअर करायला गेलो nashikला. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. भावनाताई तयारी करून आली, तिला घेऊन निघालोय nashikला. चला मग स्कूटीवर नाही रे, मोठ्या गाडीत जायचं आहे. सगळं साहित्य गाडीच्या डिकीत भरलं आणि सुरू झाला पुढचा प्रवास. चिराई घाटात गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन सुरत nashik highwayला लागलो. borgaonतून चिखलीच्या टोल प्लाझावर पोहोचलो. इथं आपल्या गाडीचा काही टोल भरायची गरज पडली नाही, पण पांडाणा फाट्यावरच्या टोल प्लाझाला सत्तर रुपयाचा टोल भरावा लागला ना भाऊ. त्यानंतर वणीच्या पेट्रोल पंपावरून गाडीत diesel भरून घेतलं. इथून अजून nashik बेचाळीस kilomiter लांब आहे, तर एक एक चहा पिऊन थोडं फ्रेश झालो आणि पुढच्या प्रवासाला लागलो. दिंडोरीतून nashik महानगरपालिकेत पदार्पण केलं आणि याच ठिकाणी पोलीस काका उभे असतात बरं का मंडळी. आज काही दिसत नाही. मग भावना दिदीला सोडलं तिच्या स्टॉपवर. तिला बाय करून आम्ही गंगा नदीच्या पुलावरून आपना key मेकर या दुकानात पोहोचलो, कारण या गाडीच्या चावीचा कव्हर बऱ्याच दिवसा अगोदरच तुटला होता. म्हटलं nashikला आलोय तर कव्हर बदलून घेऊ. इथे तर बऱ्याच प्रकारच्या चाव्यांचे कव्हर होते, पण आम्ही दोघांनी एकच विचार करून कंपनीच्या चावीसारखाच कव्हर बदलून घेतला ना भाऊ. त्यानंतर संतोष दादाने चावीने गाडी चालू बंद करून चेक करून घेतली आणि झालं आपलं काम. चला मग निघालो आम्ही घरी. भेटूया उद्याच्या vlogमध्ये मंडळी.